महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत पाच जिल्हे कोणते आणि का? चला तर बघूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनल मराठी टॉप टेनवर. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत म्हणजे आर्थिकदृष्ट्या सर्वात मजबूत पाच जिल्ह्यांविषयी. हे जिल्हे इतके श्रीमंत का आहेत? यांचा एकूण जी डी पी इतर राज्यांच्या संपूर्ण जिल्ह्यांपेक्षा जास्त असतो. चला तर मग सुरू करूया. नंबर एक, मुंबई जिल्हा. सर्वात आधी नाव येतं ते मुंबई जिल्ह्याचं, भारताची आर्थिक राजधानी. मुंबई हे B S E, N S E सारख्या स्टॉक एक्सचेंजचे मुख्यालय आहे. देशातील अनेक मोठ्या कंपन्यांची मुख्य कार्यालय, चित्रपटसृष्टी, बॉलिवूड, I T कंपन्या, बँका, पोर्ट आणि मोठ्या प्रमाणावर सेवा उद्योग मुंबईत आहेत. मुंबई एकट्याचं उत्पन्न अनेक राज्यांच्या एकूण उत्पन्नापेक्षा जास्त आहे. दुसरं नाव येतं ते पुणे जिल्ह्याचं, शिक्षणाचं माहेरघर आणि I T hub. पुण्यात हिंजवडी, मगरपट्टा सारख्या I T parks आहेत, जिथे हजारो युवक रोजगार मिळवतात. टाटा मोटर्स, बजाज, मर्सिडीज बेन्झ यांसारख्या मोठ्या कंपन्यांचं उत्पादन इथे चालतं. शिक्षण, स्टार्टअप, मॅन्युफॅक्चरिंग आणि पर्यटन यामुळे पुण्याचं आर्थिक मूल्य झपाट्याने वाढतंय. तिसऱ्या क्रमांकावर आहे ठाणे जिल्हा, मुंबईचा खूप जवळचा आणि प्रभावशाली भाग. ठाणे मोठं औद्योगिक क्षेत्र आहे. M I D C, Kalyan, Bhiwandi हे शहर व्यापार आणि लॉजिस्टिकसाठी प्रसिद्ध आहेत. तसंच नवी मुंबईचा काही भाग ठाणे जिल्ह्यात येतो, जिथं मोठ्या कंपन्या आणि शिक्षण संस्था आहेत. अत्याधुनिक पायाभूत सुविधा आणि जागेचा मुबलक साठा यामुळे ठाणे वेगाने विकसित होतोय. चौथ्या स्थानावर आहे नाशिक जिल्हा, वाईन कॅपिटल ऑफ इंडिया. नाशिकमध्ये द्राक्ष उत्पादन, वाईन प्रक्रिया उद्योग, ऑटोमोबाईल आणि इंजिनिअरिंग कंपन्या आहेत. महिंद्रा, व्ही आय पी यांसारख्या कंपन्या इथे उत्पादन करतात. तसंच पंढरपूरसारखी धार्मिक स्थळं आणि त्र्यंबकेश्वरमुळे पर्यटन व्यवसायही चांगला फुलतोय. पाचव्या स्थानावर आहे नागपूर जिल्हा, विदर्भाचा प्रगतशील चेहरा. नागपूर हे लॉजिस्टिक हब आहे. भारताच्या मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळे इथं वेगवेगळ्या वाहतूक मार्गाचा संगम होतो. मिहान हा मोठा प्रकल्प आहे, जिथं I T, logistic, aviation आणि मेडिकल हब विकसित केला जातोय. तसंच इथं पोषण प्रक्रिया उद्योग, खाणकाम आणि शिक्षण क्षेत्रही मोठं आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत पाच जिल्ह्यांची यादी, जी केवळ आर्थिकदृष्ट्याच नाही तर विकासाच्या दृष्टीनेही आघाडीवर आहे. तुम्हाला यातील कोणता जिल्हा सर्वात जास्त आवडतो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathi Top ten चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.